sangli जिल्ह्यात येणारं छोटंसं bhatwade गाव. निसर्ग संपन्न असलेल्या या गावात एक जागृत devi आहे, ती म्हणजे श्री चिलाई देवी. मंदिर छोटंसं असलं तरी याचं महात्म्य खूप मोठं आहे. या मंदिराविषयी बरंच काही ऐकायला मिळालं आणि मी ऐकलेलं आज तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर चला मित्रांनो, आज या सुंदर भटकंतीला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलोय sangli जिल्ह्यातील walwa तालुक्यात असणारं bhatwade हे गाव. हे गाव म्हणजे आबीचं गाव आहे आणि आबी म्हणला की आपण एक आपल्या गावामध्ये येणारे, या गावामध्ये येणारी चिलाई देवी, तिचं आपण आज मंदिराचं आपण explore करायचं. तर त्यासाठीच आपण bhatwade गावात आलोय आणि bhatwade गावात चिलाई देवीचं आपण महात्म्य, त्याचा इतिहास आणि ते मंदिर सगळा परिसर आपण पाहायचा आहे. तर आपल्याबरोबर आहेत, आपलं नाव?
माझं नाव सुनील पुजारी.
सुनील पुजारी आपल्याबरोबर असणार आहेत. ते सगळी आपल्याला या मंदिराची, या देवीची सगळी माहिती आपल्याला सांगणार आहेत. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या या भटकंतीला सुरुवात करूया.
मी सुनील पुजारी म्हणून मी काम करत असतो. अनेक वडिलार्जितपासून आम्ही पुजाऱ्यांचं काम करतो. इथं भाटवाडीमध्ये bhat samaj भरपूर प्रमाणात असल्यामुळे भाट समाजाकडे ही सेवा करण्याचं काम पूर्वपार बसणं आहे. हां, bhatwade <clears throat> गावामध्ये कमीत कमी एक हजारभर हजार एक उमरा आहे आणि 3-3.5 हजार गावचं मतदान आहे. 5,000 लोकसंख्या आहे. पूर्वी ह्या ठिकाणी मंदिराच्या दक्षिणेला एक छोटंसं कौलारू मंदिर होतं आणि त्यानंतर हे एक छोटंसं कौलारू मंदिर आपल्या गावातल्या लोकांनी लोकवर्गणीतून 1976ला हे मोठं मंदिर बांधलं. त्यानंतर बऱ्याच परगावच्या लोकांनी, भाविकांनी ह्यांना देणगी देऊन हे 2 हॉल, ह्या 2 डिकमळी, ते 2 खोल्या हॉल वगैरे ह्या पद्धतीचं व लोकवर्गणीतून आणि बाहेरल्या भक्तांच्या देणगीतून हे सर्व झालेलं आहे.
मंदिरात प्रवेश करताना असा सुंदर प्रवेशद्वार लागतो. चारीही बाजूनी नव्याने उभारलेली तटबंदी पाहायला मिळाली.
मंदिर आणि मंदिराचा परिसर चांगल्या पद्धतीने जीर्णोद्धार केलेला दिसतो. चला तर आत जाऊया, आतमध्ये चिलाई देवी आणि मंदिराची माहिती जाणून घेऊया.
ह्या दोन डिकमळी आहेत आणि ह्या डिकमळी आपल्याला दसऱ्यामध्ये देवीची आमच्या यात्रा असते त्यावेळेला एक महिनाभर दसरा टू दीपावली, कार्तिक पौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमा हा दीपोत्सव चालू असतोय एक महिनाभर. प्रत्येक भावकीवार एक दिवस त्यांना दिलेला असतोय. त्यावेळेला इथं आरती चालती आमची देवीची आणि त्या आरतीच्या वेळेला हा डिकमळ पेटवल्या जातात आणि एक पूर्ण महिना ते 1.5 महिना हे डिकमळ पेटवल्या जातात. हे तुळशी वृंदावन आहे आणि तुळशी वृंदावनच्या पुढं देवीचा भंडारा ठेवण्यासाठी ही केलेली योजना आहे. हे पूर्ण मंदिर <clears throat> 1976ला मोठं मंदिर बांधल्यामुळं लोकवर्गणीतनं हे मंदिर बांधलेलं आहे आणि काही भक्तांनी ह्या डागडुगीसाठी भरपूर भक्तांनी त्यावेळेला पैसे दिले. सर्व मांगल्ये मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबकी गौरी नारायणी नमस्तुते. श्री चिलाईच्या नाव चांगभलं. चिलाईची मूर्ती पूर्वंपारपासून आमची पितळेची आहे आणि पितळेची मूर्ती असल्यामुळं <clears throat> त्यांना दररोज हा इथं बेड आहे, ह्या बेडवर संध्याकाळी झोपवली जाते. जसं आपण झोपतो त्या पद्धतीने इथं झोपवली जाते, त्याच्या अंगावर देवीच्या टाकलं जातं आणि त्यानंतर सकाळी पहाटे 4 वाजता देवीची पूजा केली जाते. पूजा करून पुन्हा नवीन साडी, दररोज नवीन साडी, एकही दिवस जुनी साडी नेसवली जात नाही, दररोज नवीन साडी नेसवून देवीची मूर्त उभा केली जाते. त्यानंतर आरती होते. आरती झाल्यानंतर मग पुन्हा बाकीचे दर्शनाला लोक वगैरे येतात किंवा काय. 5 वाजता सकाळी आरती कंपल्सरी कायम 365च्या 365 दिवस होते. त्यानंतर ह्या देवीच्या 7 बहिणी आहेत. हो काय, ह्या बाजूला आहेत, ह्या बाजूला 4 आहेत, ह्या बाजूला 3 आहेत. अशा 7 बहिणी देवीच्या आहेत. रेडखेडच्या ठिकाणी एक देवी आहे, चिलाई देवी आहे, शिवरवाडीला आहे, पुन्हा कालवड्याला आहे, जांबला आहे. लक्षात, चिलाईवाडी म्हणून पंढरपूरपासून तुळजापूरला जायच्या 10 किलोमीटर अंतरावर चिलाईवाडी म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी चिलाई देवीचं मंदिर आहे. अशा ह्या 7 बहिणी बहिणी आहेत त्या ठिकाणी. तिथं पण त्याच पद्धतीनं तिथं कार्यभाग होतो, पण त्या पाषाणातल्या मूर्ती आहेत. आमची मूर्त फक्त एकमेव अशी आहे की ती संध्याकाळी दररोज झोपवली जाते.
हे अभिजित jadhav हे कराडलाच राहायला असतात आणि ह्या देवीचे हे पूर्वपारपासून ह्यांचे मानकरी आहेत. आणि एक ह्यांच्या देवीचे एक स्थानक ह्यांच्या घरी आहे. त्या ठिकाणी माहेरला म्हणून देव वर्षातनं एकदा जातो. दसऱ्याची जत्रा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी jadhav मानकरी यांच्या घरी जातो, 2 दिवस त्यांच्या इथं असतो. त्यानंतर ते पुजाऱ्यांच्या घरी 2 दिवस जातो. कोजागिरी पौर्णिमेला देव मंदिरात येतो. अशा पद्धतीनं दसऱ्याचा आमचा कार्यक्रम असतोय.
बाकीची माहिती घेतलीच तर आम्ही पण लहानपणापासून बघतोय किंवा ऐकतोय या विहिरीबद्दल एक वेगळी गोष्ट आहे किंवा वेगळी माहिती आहे किंवा या विहिरीबद्दल बऱ्याचशा गोष्टी आम्ही लहानपणापासून बघतोय.
हां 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 बरोबर. हां
तर याची माहिती जरा पूर्णपणे तुम्ही आम्हाला सांगा की पहिला कशा पद्धती होतं, आता नंतर डेव्हलप झाल्यानंतर हे सगळे सुधारणा झाल्यानंतर आता आपण नवीन पद्धतीत काय करतोय, जुनी पद्धत आणि आत्ताची पद्धत, या सगळ्या गोष्टी आता तुम्ही सांगा.
चालेल. हां बरोबर बरोबर बरोबर. हां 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 चालेल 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 चालेल. पूर्वी लोकांनी विहीर काढलेली आहे आणि ह्या विहिरीमध्ये त्या त्या ठिकाणी बघा त्या सात्यासरा देवीच्या आहेत, त्या दिसतात. त्या सात्यासरा पूर्वीपासून त्या ठिकाणी आहेत. ह्या विहिरीचं महात्मा असं आहे की पूर्वी लोक सांगायचे की ह्या विहिरीतनं देवीच्या सवासणी असल्या की त्यावेळेला ह्या विहिरीतून ताटं यायची. म्हणजे सकाळी देवीला ज्यांच्या सवासणी आहेत त्यांनी सांगायचं की बाबा आमच्या सवासणी आहेत तर आम्हाला जेवणासाठी ताटं पाहिजे, तर ते ताटं त्यावेळेला यायची. पुन्हा कालांतरानंतर काय तर त्या येणाऱ्या भांड्यात चोरी झाल्यामुळं ती त्यावेळेपासून ते बंद झाले. पण ही पूर्वीच आहे, आम्ही काय बघितलेलं नाही, पण पूर्वीची लोकं सांगत होती, माहिती मिळाली अशी की हिथली मुलगी जरी बाहेर दिली तर तिलासुद्धा वर्षातनं एकदा 7 सवासणी जेवाय घालायचे असतात, किंवा हिथं जरी मुलगी आली तर त्यांनीसुद्धा 7 सवासणी जेवायला.
पूर्वीची माहिती मिळाली त्याच्यानुसार
आणि ही विहिरीमध्ये हा हौद बांधलेला आहे. पूर्वी ह्या विहिरीत खाली पाळणं सोडलं जातात, जायचे. फक्त पाळण्याचं महत्त्व असं होतं की हिथली मुलगी जरी बाहेरगावी दिली तर तिला होणारं पहिलं अपत्य आणि हिथं मुलगी जरी आली हिथं होणारं पहिलं अपत्य ते पाळणावर ह्यात सोडलं जायचं. पण काही कालांतरानंतर ते धोक्याचं ठरू लागलं म्हणून आम्ही ते बंद केलं आणि इथं हौद बांधला आहे परवानगीनं आणि हौदातच पाळणा सोडला जातो आणि दोऱ्या बांधून चारी बाजूला दोऱ्या बांधून पाळण्याच्या इथं हौदातच सोडलं जातं आणि आम्ही देवाचं ते जे काही कार्य आहे ते आम्ही त्या पद्धतीनं चालू ठेवलं आहे.
अरे चालू ठेवलेलं
तर आपल्या देवीची जत्रा दसऱ्या दिवशी असते. दसऱ्याला पालखी निघते, त्याच्या अगोदर नवरत्नाच्या पहिल्या दिवशी देव बसवलं जातात, त्यानंतर आरती चालू होते. सकाळ आरती, संध्याकाळी आरती, ह्या दोन प्रकारच्या म्हणजे दोन टाईमाला आरती असते. म्हणजे ज्योतिबाचा जागर असतो त्याच दिवशी आपल्या देवीचा जागर असतो अष्टमीला. का तर संध्याकाळी 12 वाजता घडे आपले मातीचे घडे 7 आणि मुली 7 तिथं त्या आपल्या देवीच्या पुढं बसवून ते रात्री 12 वाजेपर्यंत जागर चालतो. त्यानंतर ते घडे विहिरीत सोडले जातात. त्यानंतर आपले शिलंगणा दिवशी रात्रभर पालखी निघत असते. पुऱ्या गावातनं रात्रभर पालखी चालते आणि पूर्ण आमच्या गावची पूर्ण लोक त्या दिवशी दसऱ्या दिवशी गावाला येतात का तर येतातच, कोणीही बाहेर थांबत नाही. आणि त्या दिवशी रात्रभर एक 5 मानकरी आमच्या देवीचे आहेत. त्या 5 मानकऱ्यांना त्या जे सवासणे चालतात त्या 5 खणांचा मान त्यांच्यासाठी आहे. प्रत्येकाला एक एक खण दिला जातो. प्रत्येक मंगळवार शुक्रवार त्या पद्धतीने सवासणे इथं चालू असतात. एक 400 ते 500 बायका कंपल्सरी जेवायला असतात. चालू आहे.
हा तो चालू घडीनुसार आता आपला मंदिराचा जसं बदल झाला, पहिलं मंदिर कसं होतं आता कसं होतं, तसं माणसांच्या सुद्धा बदल होत गेले.
हां हां हां
तर आपल्या ह्या देवीच्या सगळ्याच्या उत्सवात आहे असा काय तुम्हाला कधी बदल आढळलाय का, की बाबा नाही आता माणसं बाहेर गेलीत, आता त्यांचा विसर पडलाय किंवा ते आता देवाला येत नाहीत किंवा त्या सवासण्याचं प्रमाण कमी झालं, असं कधी काय जाणवतंय का?
हां असं कधीही कुठल्याही प्रकारचं झालं नाही. कर्नाटकमधून खडकलाट म्हणून गाव आहे, त्या ठिकाणची लोक त्यांना तरी ही कुळस्वामीच आहे. पुन्हा सोलापूरवरनं येतात, मुंबईसनं येतात, भरपूर रत्नागिरीवरनं भरपूर लोक येतात. ही नवसाला पावणारी देवी आहे. लोकांचा विश्वास भरपूर प्रमाणात आहे देवीवर.
मनोकामना पूर्ण
ह्या देवीसाठी पूर्ण गाव, असा माणूस राहत नाही की पूर्ण गावातली लोक भक्तिभावानं ह्या देवीची सेवा करतात.
सेवा करतात,
आणि दुसरी गोष्ट, एकही असं काय आमच्या इथं असला काय प्रकार नाही. पालखीला सगळं गाव असते, काय नाही, पुरं गाव मिळून हे सगळं काय असेल ते इथलं बघतं. तुम्ही आमच्या गावामध्ये भाटवाडीमध्ये आल्या, तुमची टीम आणि तुम्ही आलात, आमच्या मंदिराची सर्व काही गोष्टी तुम्ही जाणून घेतल्या आणि त्या पद्धतीनं तुमच्या त्या चॅनलवर तुम्ही प्रस्थापित करणार आहेत. तरी त्यासाठी आमच्या हातून सांगतेवेळी किंवा तुमच्या ऐकण्यातून जर काय फरक झाला असेल तर समस्या असावं, किंवा काही गोष्टी आमच्यातून राहिल्या असतील किंवा आम्ही पूर्वी ऐकले त्या पद्धतीनं आम्ही सांगायचा प्रयत्न केला, त्यातून पण काही जर राहिलं असेल किंवा काय असेल तर समस्या असावं. आणि मी या चिलाई देवीचा पुजारी ह्या नात्यानं तुम्ही छोटासा मी जी सत्कार करतोय, देवीच्या पायाचं भरलं फळ तुम्हाला देऊन तुमचा छोटासा सत्कार करतो.
तर आपण आता या मंदिराचं दर्शन घेतलं, आसपासचा परिसर बघितला. सुनील पुजारी यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं इथलं महात्म्य, देवीचं महात्म्य सांगितलं. अगदी इथं तुम्ही या कधी तुम्हाला या bhatwade गावी याचं झालं तर नक्की या मंदिराला भेट द्या. खूप सुंदर मंदिर आहे, आसपासचा परिसर खूप भारी आहे. इथं बऱ्याच गोष्टी मला ऐकायला मिळाल्या, बरेच आपल्याला इथं प्रचलित इथलं महात्म्य कळालं. तर मंदिर खूप सुंदर आहे. आपल्याला मी सुनील पुजारी यांचं आभार व्यक्त करतो की यांच्यामुळे हे सुंदर मंदिर मला पाहायला मिळालं.
तर अशा पद्धतीनं हे एक सुंदर भटकंती पुन्हा एकदा आपण explore करून झाला. पुन्हा भेटू आपण एक नवीन भटकंती घेऊन. आणि महत्त्वाचं म्हणजे मी असे ट्रॅव्हल व्हिडिओ बनवत असतो. जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि नेक्स्ट टाईम कोणती भटकंती पाहिजे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, भेटू पुन्हा एकदा एक नवीन भटकंती घेऊन. चला, चिलाई देवीच्या नावानं चांग भलं.
चांग.